बाजार करायला. कशी आहे पाव किलो? याच्यात टाका तुमच्या हाताना.
लसूण कुठे ते?
घेतलंय. हे धर. हा. बाजार करायला आलो माय दोघ जण. कशी आहे?
40ला पाव, 40.
मग आता त्या गवारीवर पाणी पाणी शिपडू लागला, झोपल्यासारखं, उठवायला सारखं.
मावशी, आता त्याला शिपावं लागणार ना त्याच्यावर पाणी.
हो काय? माझ्यापेक्षा म्हाताऱ्या बाया सुद्धा मला मावशी मध्ये काय करावं?
बघा ना.
हा.
बरोबर आहे का?
जरा जास्त आहे ते.
असं का? याच्यात काही करता येत नाही ना माप?
मापच करता येते.
टमाटे कसे आहेत?
ते नको घेऊ, चल.
चांगले आहेत ना.
नको.
अहो, लाल आहेत ना टमाटे.
तू घेऊ नको, चल.
हा बघ, जरशी घेऊ दे मला.
60 रुपये लाव.
बाईला काही कळतच नाही असं वाटतंय तुम्हाला.
घे, घे, घे.
हो, अर्धा अर्धा किलो घेते ना. कोबी आहे का ही अशी? ताजी आहे का? नाही नाही, लय ती दिसायला लागली जसं काही की. सासू रुसल्यासारखी दिसायली. कसे आहेत टमाटे? अय भाऊ,
ते नको.
ते घे की, चांगली.
टमाटे कसे आहेत?
दुसरी काढते शिकलेली.
आणि ह्याला डाग डुगं काम पडले त्याला.
आता बोलत असेल ते बोला.
ते नको ना घेऊ.
हा, अर्धा किलो द्या.
काढा सगळ्या सगळ्या नका.
सत्यम, टमाटे नको घेऊ.
चांगले तो.
ऐक ऐक ऐक, खराब होईल.
हे नवरा असंच करतोय मला. द्या बाबा. हे काय तर मला काही कळत नाही म्हणलं हे माणूस, आणि आता हिरवे गदार टमाटे घ्यायला लागले या.
असे चांगले आहेत.
हो, बायकोला काही कळतच नसते.
हे पिकलेले मग सगळे घरी गेले काय होते?
गोबी बघा कशी आहे. बरं घ्या, चला.
उघडत हाय सर.
तू बाजारला आली का खायचे घ्यायला आली?
ही का म्हणून लांब ठेवली आहे? हो, म्हणजे ही वेगळी आणि ती वेगळी दिसायली की.
अशी होती.
अरे.
हा नाही, गुळाची गुळाची पाहिजे.
बाजार आहे, बाजार राहिलाय आणि तू खाऊ नको.
गुळाची नाही का? मग ती वेगळी दिसायली ना.
ती वेगळी नाही.
चिवडा कसा आहे हो?
50चा पाव किलो, 30चं पॅकेट आहे बाहेर.
घ्यायचं आहे?
आता तू घ्यायचं म्हणलं घे ना, काय घ्यायचं? बाजार करायला आलीस तू.
बा.
पेढा.
पेढा कुठे? माणसाला माश्या बसायला त्याच्यावर.
नाही, आता ठेवलेलं ते झाकून ठेवतो.
झाकून ठेवा ना. पण ते उघडा असलं तर बाजारातलंच खाऊ वाटतंय माय मला.
घे घे घे.
किती द्यायचं?
किती द्यायचंय? एवढा नाही उगा, एवढं एवढं द्या.
ते अलग अलग द्या, 10 10चे ते सगळे.
हा, आमच्या तिघा जणांच्या अलग अलग द्या.
<laughs> लहान लेकरं.
नाही नाही.
बस झालं.
मग काय झिंगटोणी द्यायलीत काय हे?
घे, पैसे दे ना मग आणि जास्त.
कागद मोठा आणि बघा, पेढा तेवढं झालं.
तीन द्यायचे ना?
आणि एक शेव शेव.
तीन द्यायचे ना आणखीन एक.
शेव द्या, शेव आणि.
खाऊन बघू द्या ना जरासा. मग आमच्याच मापातला का?
अरे अरे.
तुमच्या मापातला शिल्लक दिला तुम्ही खायला.
काढलाय.
मग काय दुकानदार आहे तर काय मयात मापातलं मला खायला देतात.
नाही रे, शिल्लक द्यायला त्यांनी.
तुमच्या ह्याच्यामध्ये 20 ग्राम एक्स्ट्रा दिला, तुम्ही इथे खाणार नाहीत म्हणून.
शेव द्या ना. ही गोड वीसची द्या. तो खायची नाही आता, ती मला घेतली. बाजार करायचं राहील जरी या पिशव्या.
नवरा मला म्हणतोय तुला काय कळत नाही म्हणून मी आज बाजाराला आले. हो, असं झालंय.
आणि सगळं खायचंच गेलीस.
मग बाजार असतोय काय आता? सेव चिवडा आले एवढ्या फुटाने असतोय.
इकडे इकडे इकडे.
मी घेते आणि हे माणूस पैसे देतोय. बघा ना, पैसे त्याच्या हातातले सुटतच नाही तो. हो, मला घे म्हणते आणि मी पैसे देतो, कारण बाजारातले पैसे मारी देत ना दर्शक बाया.
धर ना.
नाही का?